पलीकडे लांब धरत नाही, जवळ धरून टाका.
काय बोल चाल का नाही काय आता?
आ?
काय बोल चाल का नाही दोघं?
या की मग पार्टी खायला.
योगा इथं पार्टी चालू आहे.
रानातली अजून.
जबरदस्त गावरान पार्टी आहे, एक नंबर. रानात पिपणी खाली.
तर योगा इथं चूल पेटवली या, चालू आहे. योगा भावनं त्याला वतलंय.
घरी तर सगळीच खाते ती, पण रानात एक दिवशी करून खा, चव काय वेगळीच लागते.
योगा टाकलं बघा भावनं का नाही भाऊ टाकलं ना?
इकडे बघा आता. अय मित्रांनो, हे बघा स्पेशल चिकन पार्टी कुणासाठी वा?
काय साठी खास?
या ताईसाठी.
हा,
आणि बायकोसाठी कधी केली का
बायकोला पण एकदा करून घातलं होतं की.
रानात?
रानात नाही घातलं.
हा, मग रानात एकदा घाला.
होय होय, घालू घालू.
आणि आज कुणाला?
आज पण तुला आहेच की. आता बहीण काय माझी एवढी खायला लागली मी सगळं.
रस रस का काय काकड
रस रस फक्त.
असं बी.
हा हा.
काकडं मी खाणार आहे एकटी सगळं.
तर मित्रांनो, एक नंबर बेत आहे बघा.
काटक्या बिटक्या बघा, कारभारी चप्पल काढा की बघलेला
काय नाही होत का, काट मोडून घेऊ का?
तो का कारभारी ना आमच्या काही काटक्या कसल्या भारी आणले ते मोडून.
मी आणलंय सगळं, चूल बिल म्या केल्या सगळी.
चूल बघा अशी डबर बघून डबऱ्यात मांडली या.
अगं त्याला पण डोकं लागतंय
डोकं लय भारी आहो तुमचं.
मग.
आमचं काय नसतं, कोकाय वांगी बटाटी भरलेलं.
असं आहे काय?
करा यावं लागतं रानात हो, घरी कोण पण करल.
मग काय कोणाला पण येत नाही.
हा
मला तर येत नाही बघा.
नाद लागतो नाद, नादाशिवाय का
नादाशिवाय काय.
काय नाही काय नाही.
तर इथं सगळ्या पिशवी आहे.
इकडं बहिणीनं एक कॅमेरा चालू केलाय बघा.
हा <laughs> इकडं आमची भाऊज आहे बघा.
मग काय
माझ्या पायात काट मोडायला लागलं.
असं आहे का?
काट्याला म्हणा मी पूनम हाय, गावठी पूनम, काटा घुसू नको.
चप्पल घालावी.
निघला का नाही का येऊ काढायला?
सराडा बसला तर लागली आगा गा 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 करायला.
बसली तर अजून बसते ना खाली.
आवा आवा सराट्या सराटच आहे तिथं.
नवऱ्याला म्हणली नाही जळान मोडताना एखादा काटा मोडला का ही म्हणून.
नवराज काट मोडताना मी कुठे गेलती, कुठे गेलती?
कुठे गेलती? ज्वारी उपसत होती तो.
मग मी झोपली होती का? इथला यायला पुरुषित नव्हती एवढी व.
अय या बर का, लय जोरात बेत आहे बघा आज.
हा, झणझणीत चिकन पार्टी आणि आपल्या ह्या ज्वारीच्या शेतातली एवढा पट्टा काढून झालाय बघा.
हा,
तेव्हा ही बरोबर सायका आपण ठेवली इथं आणि तिथनं खाली पुन्हा काढायचंय. आणि इकडं काही सगळं काढलंय बघा. तिकडे भाऊजी आणि दादा बसले ती बघा. ज्यारपाशी भाऊजी झोपले तर कटाळ्यात आहे. दादा आपलं बसले ते भाऊजीला राखान. तिकडे ही ताई आली या चिकनला राखान.
<laughs> चिकनला राखात कवा चिकन शिजतंय, घरी जायचंय, उशीर झालाय.
अर्ध्या तासात यात शिजवतो, नो टेन्शन. जाळ ह्याला रिटून घालतो की असा.
होय.
नाही काय होत असं.
सुकलाय हो जरा.
काय करायचं, उन्हात बाटून काढून काढून सुकली या.
म्हणून माझ्या भावान चिकन आणलंय, खावा आता.
लगा इकडे कसली झणझणीत पार्टी व्हायला लागली हाय का ध्यान कोणा इकडे?
तुमच्यासाठी आणलंय.
हाय का या बाई, कसा जाळ लागलाय.
कसं जाळ लावलाय असल्या माळा, असला जाळ लावायला चेष्टच काम आहे काय?
वार कावार सुटलंय त्यातनं पण कसं करतोय भाव. घरी कोण पण करल, कसा करायला लागलाय भाव माझा.
मग रानात
अगं बाया बाया बाया, लय बाई टचका आणायला लागली व.
आ मग
रानात रानात करायला आलं पाहिजे.
हा?
रानात करायला आलं पाहिजे स्वयंपाक. कसं आहे?
घरी चुली कोण पण करत, रानात
स्वयंपाक भाकरी करून दाग रानात. एकाची जिबाळी इकडं तर एकाची जिबाळी तिकडं.
तुम्हाला कशासाठी आणली
मी आणले करूनच भाकरी करून.
नवा? तुम्हाला कशासाठी आणली भावनं?
मला खायासाठी आणलंय ज्वारी उपसायला. मला म्हणलं ऐकत चल तुला करून घालतो.
<laughs> होय भाऊ,
काय करायच्या वाऱ्यात मला अपदाय लावले नाही ना.
काय हवं असं पटतंय तुम्हाला सांगा बरं.
आवा पटत नाही तर उठून करा की तिथं का बसला या?
आता मी पाहुणे आहे मला सांगताय का?
भावाची दया येते म्हणल्यावर.
तुम्हाला कशासाठी आणले आम्ही?
कशासाठी आणले? घरी असते मी करून घाला, इथं रानात असते कुठं म्हणताल इथं वाटव चूल करून करून घाल.
हा मग आम्ही आता काय करणार होत्या?
माझं नडलंय खेटाला. हा हा हा.
आमच्या आम्ही करणार, आम्ही खाणार, तुम्हाला देणार नाही. चालतंय का तुम्हाला?
आहो मला हवंच नाही, पाणी पण टेराक भरलंय माझ्या घरी. माझ्या ताईनं अंडी उकडून ठेवले या.
तुम्हाला काय ती पण जाऊन आम्ही खाणार, मग काय करचाल?
हा कशाला तुमच्या आधी पळत जाणार आहे,
<laughs> आणि आम्ही नाही जाऊ दिल्यावर कुठनं जाचाल?
मी पळून जाईल.
<laughs> तर हा मित्रांनो जाळ कसा लागलाय आता, काही 10 मिनिटात शिजतंय. आता ही जाळ काय थोडा नाही. हा
तुमच्या भावाला लय टेकताय तो का ताटात कसं पाणी ठेवलंय वर गरम व्हायला.
मग बघा बघा वर पाणी आहे ना, बघा घरनं पाणी किटलीत आणलंय. ह्या पिशवीत इथं सगळं भाकरी ही आहे त्या इथं.
ताईच हाय सगळं मसाला बारीक करून आणलाय तेव्हा तुमचा भाव करणार आहे.
मग तेवढं पण नका का तुम्हाला? सगळं आयतच पाहिजे काय तुम्हाशीनला? होय
दगड तेव्हा हे आहे का, हे फुटून फुटून बाजूला निघलाय. भाऊजी ऐकलं बरं का फुटल्याला तिकडून पळत आले, ते फुटलंय का नेमकं कुणाला लागलंय बघायला.
जाळ जाळ झाल्या तुम्हाला धडाधड फुटतंय असं.
अय्यो बाज
काय तर
जाळ फुटायला
फुटलं.
लगा बाळे तिथं लगा काय
लागल्या तय लांब व्हा भगुल.
हो काय काय चुलीत, चुलीत एक चिपरंगी फुटून पडली.
तर करावं लागतंय बघ लगा.
आणि कविता ताई म्हणते त्या लांब सारखा नाही तर दगड फुटून लागतं या.
कोंबडा एखादा कापावा लागतोय बघा.
आईला मला वाटतं आपल्या मोकातच नाही का कोणा टावते गाणा बिना होतोय का?
काय ए बोल नका तसलं आपस कुणी.
<laughs>
सगळं सांडायचं मग परत काय?
परत काय खालचं वर पण खायचं,
अरे गाच भरून कर भगोल, गाच भरून.
काय खालचं वर
बास की लागा
गच्च भरून का प्यायचंय मी.
पण खाताय.
किती लागा फसव, 5-6 जणांना किती लागतं या?
हम्म
तेवढं थोडंच खावं बरं, चवीचं खावावं.
हम्म
का वाढवू दे अजून एखादं.
जा बाहेर कसं येतं नव तर कुठून जा घाल म्हणजे कुठून पुढं
जरा मोर निघलाय.
काय
ए बाई फडकं आणलंय हे पिशवीचं. दुधाच्या किटलीचं पाणी आणलं होतं बघा आम्ही घासून.
शिजलं का दादा?
आलंय आलंय शिजत.
शिजलंय आता, आता तेल मीठ शिजायचं.
चटणी टाकायची तोपर्यंत असा रस्सा आहे, गाठ मोठ सुट्टी नाही.
ए किती बिन खावा ए.
ए किती बिन खाऊ दे, कसा आहे तोंडाला पाणी सुटलं असं.
ए लय खाऊ नका उगाचच, पचल तेवढंच खावा.
लांब रे तुम्ही जरा मागवा हो मागे जरा.
माग व्हा वैस बघू दे चांगलं झालंय का आम्हाला.
जेवून बिवून झाले आणि तुम्हाला बोलवतो.
त्यातलं रवा काढा की बघू कसलं दिसते ते.
आज थांब जरा, मला बघा,
मला बघू दे की आधी.
मला बघायचे टेस्ट.
आणि ह्या रानातली माझ्या आयुष्यातली ही पहिलीच पार्टी आहे.
हा, लय भारी आहे. हा, ही भाऊजीला
आली बघा, आली बघा, आली बघ, बगलभर पार्टी पहिल्यांदाच.
एवढं का वाकला या?
अग या रानात ही पहिलीच पार्टी आहे म्हणलं का,
वाकून त्याला रवा घ्यायचा असेल का?
आणि ह्या झाडाखालची पहिलंच बाटू का या.
आणि पहिलंच कडवाळ आहे. नाद केला पण वाया नाही गेला पाहिजे.
आणि जाणार बिन नाही आणि जाऊ बिन देणार नाही.
धरून ठेवा, धरून ठेवा याला, वाया जाऊ देऊ नका बरं का.
नाही नाही, अजिबात जाऊ देत नाही.
हा, आपल्याला अजून चटणी टाकायची आहे, लाल गरगरीत करायचं आणि मग पोटात घालायचंय.
हा, एवढं ताट धुरत पलीकडे तू.
अरे माझं हात दुखत नाही, अजून नाही
झोप ताटवा भाऊजी.
हे बघा मित्रांनो, जसं आयतं खायला कोणाला बिन येतं, पण हिथं जटून करण्याला लय महत्व आहे.
खाल्ले
अहो मी मसाला बारीक घरनं करून आणला, भांडण भांड आणलं मी घरनं.
अगं आणलं की पण हिथं करण्याला महत्व. तुला हे चुलीन हिन करायला आलं असतं का?
दगड फुटला म्हणून लांब पळायला नाही तर नव्हती पळत.
काय
अरे घाल काटू का अजून.
काट
ते ताटात कट कसला भारी दिसतो या. वाडा वाडा लवकर, भुका लागले ते वाडा.
जबरदस्त जबरदस्त आहे.
काय नाही आता रानात कसलं भारी वाटतंय बघा. ती भगोल्यात कट तर कसला आलाय खतरनाक.
चटणी घरची आहे ना,
चटणी घरची आहे का नाही?
मग काय एकाची चटणी असं होते का सांग बरं?
एकाच्या होत नसतं. घरचं ती घरचं केलंय कशाला.
मग त्यातल्या त्यात शेतातलं लय भारी होत.
आपलं लय भारी, रानातलं लय भारी लागतं.
मला
तर आता चला जेवण करूया मग आता.
या जेवाय सगळ्यांनी या जेवाय.
या जेवाय सगळीजण. हा, सगळ्यांसाठी आहे मस्त. अर्ध्याच्या वर बघूला कालवण आहे. एवढं खाऊन का आम्ही मरतोय?
हा
दादा काय का पाहिजे?
दादाला भूक.
हाय हाय
दादाला भुका लागली असते.
<laughs>
सकाळी जेवलो, चटणी संग खाऊन आलो.
जेवा जेवा मग करा चालू.
का भाकरी आणले ते इथं.
हो बाई रानात अशा भाकरी. हो इथं इथं हो कांदा चिरला हो सुरीनं.
या दार खाऊन.
मोडा भाकरी. आव बरोबर मोडा एक.
अर्धी मोडली की मी बांधून सकाळी आणल्या होत्या घर.